नमस्कार मंडळी, jay sadguru चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी कामावरून येत होती तेव्हा मला मार्केटमध्ये खूप अशा मस्त छान मिरच्या दिसल्या. चला म्हटलं करूया तेल मिरच्या. तर इथं मी मिरच्या कापून घेते, लांब होत्या मोठ्या मोठ्या, तर दोन तुकडे करून अशा मध्ये कापून घेते आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. तर कामाला जायची घाई असते आणि आपलं रोजचं काय भाजी बनवायची हेच राहतं. तर इथं मी मिरच्या धुवून घेतलेल्या आहे. तर मिरचीच्या बिया काढून घ्यायच्या, टमाटाच्या, मिरचीच्या आणि वांग्याच्या बिया खायच्या नाहीत, ज्याला किडनी स्टोन असतो, तर ह्या बिया अशा काढून टाकायच्या. तर इथं मी ह्या धुतलेल्या मिरच्या घेतल्या. इथं कढईमध्ये तेल टाकलं आणि ह्या मिरच्या मी तेल मिरच्या मस्त बनवते. आणि रोजचंच आपलं राहतं की भाजीला काय नाही काय नाही, मग बनवायचं तरी काय, डब्यांना रोज लागतं आणि कामाला जायची सुद्धा घाई राहते. तर इथं बघा मिरचीमध्ये चवीपुरता मीठ टाकते मी आणि छान असं परतवूनच घेणार आहे. तेल मिरच्या मस्त छान लागतात. तर डब्यांची रोज आपल्याला घाई गडबडच राहते आणि भाजीच सुचत नाही काय बनवायची ते. तर इथं मी झाकण ठेवून थोडंसं मिरच्या वाफू देणार आहे. हे बघा आपल्या इथं मिरच्या मस्त अशा वाफून गेलेल्या आहेत. आणि दुसरं पण अजून बनवायचं, भाजी बनवायची, चपात्या बनवायच्या. तर हे बघा आपल्या मिरच्या झाल्या. सकाळी साडेनऊ पावणे दहा लगेच वाजून जातात आणि जायचं राहतं कामाला पटापट. तर हे बघा आपल्या इकडे मिरच्या झालेल्या आहेत. इथं मग मी कुकरमध्ये म्हटलं भाजी बनवूया, पटकन होऊन जाईल. तर कुकर ठेवला, तेल टाकलं, जिरं टाकलं आणि हळद टाकली आणि हे आपलं धुतलेलं इकडे फुलावर आणि वाटाणे मिक्स भाजी बनवून घेते म्हटलं चला डब्यांना. तर हे बघा इथं कोथिंबीरसुद्धा कापून आणि धुवून घेतली. म्हटलं चला पटकन होऊन जाईल भाजी कुकरमध्ये आणि वाफ येतच होऊ देणार आहे, कारण एक शिट्टी घ्यायची आणि वाफ भरू द्यायची, लगेच भाजी शिजून जाते, छान लागते कुकरमध्ये पण. इथं बघा चवीपुरता मस्त तिखट टाकलं, धना पावडर टाकली आणि अजून दुसरी मिरची आहे ती पण छान लागते खायला. तर दोन चमच ती पण टाकून दिली आणि चवीपुरता आता मीठ टाकते. हे बघा चवीला जेवढं पाहिजे तेवढं मीठ आपण टाकायचं. हे बघा छान असं परतून घेते आणि पाणी टाकते थोडंसं, कारण डब्यांना मग भाजी थोडीशी रश्श्यावाली पाहिजे. तर हे बघा थोडंसं पाणी टाकते.
आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, छान छान अशा कमेंटसुद्धा करा. हे बघा, वाफेमध्ये होऊ दिला तर झाकण लावू दिलं. तर इकडे स्वाती चपात्या लाटत होती, मी इकडे पटापट शेकून घेतल्या. चला, साडेनऊ पावणे दहा झाले, डबे बांधायचे निघायचं कामाला. हे बघा, झाल्या आपल्या चपात्या पण इकडे आता. कसा वाटला नक्कीच सांगा व्हिडिओ आवडला असेल तर. हे बघा, चला बघा, झाल्या आपल्या चपात्यासुद्धा बनवून. आता तीन डबे बांधायचे मुलांना, माझा डब्बा. चला मंडळी, बाय.